मित्रांनो, लाडली बहीण योजनेसाठी अर्जदाराचे हमीपत्र कसे भरायचे ते आज आपण पाहणार आहोत. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही, तर याच्यावर आपल्याला टिक करायचे आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, टिक. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयापेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यात व आधार आधारित प्रणाली करण्यानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाईम पासवर्ड माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देतो की मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती आहे. आणि त्याच अर्जाच्या खाली मित्रांनो अर्जदाराची सही व हा अर्ज आपण ग्रामीण भागातले आहोत तर अंगणवाडी सेविका नाहीतर ग्रामसेवक यांच्याकडे ऑफलाईन जमा करावा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.